बघा इकडं आलोय आता हुळावळ्याच्या रानामध्ये. बघा किती मोठा झाला हुळावळा आता. पाऊस लागत होता याला आता. तिथवर हुळावळाच आहे. बघा तिथवर हुळावळा आहे आपला. बघा आता तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला हुळावळा. बघा हुळावळा कसा आहे. ते वाल पण आहे त्याच्यात. बघा इकडं पण आहे, इकडं आहे. खूप असा मस्त हुळावळा पाऊस पाहिजे. बघू शकता मस्त हुळावळा आहे. ह्याच्यात सोयाबीन पण आहे थोडी थोडी. इकडं थोडा पातळच झालाय. समस्त हुळावळा इकडं. आणि खाली इकडं सोयाबीन आहे बघा. बघा हुळावळा. आणि इकडं सीताफळ आहे आपली. अजून सीताफळ आहे थोडे थोडे आहे, एक अर्ध इकडं आहे, एक समोर एक आहे इकडं. पाऊस नाही ना, सीताफळ आहे बघा. बघितलं का सीताफळ? आणि खाली सोयाबीन आहे. चला तर मग अजून परत सोयाबीन का जाऊ आपण.
आता नक्षत्र बदलल, उतरा लागलाय, बदलच आहे म्हणाय. तरी आज पावसाची लय गरज आहे. पाऊस काय पडा नुसतं काळं आभाळ होते, पण पाऊस काय येईना, थेंबही पडत नाही. पाऊस लय गरज होता, पण काय एक पाऊस व्हायला लागत होता. सोयाबीनी सुकायला लागल्यात. इथे एक सीताफळ आहे बघा, समोर एक सीताफळ आहे, तिकडं एक दोन तीन चार चार पाच. चला तर मग भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.